नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज एक छोट्याशा विषयावर मी एक मार्गदर्शन करणार आहे. मार्गदर्शन त्या विषयावर करणं एवढं गरजेचं नाही, परंतु काही मित्रांकडून मला जेव्हा काही सजेशन्स आले आणि त्यांनी मला ज्या प्रश्न विचारले, त्यामुळं मी या छोट्याशा विषयावर आज मी मार्गदर्शन घेऊन आलो मित्रांनो. आणि तो विषय की आपण आपल्या एनजीओची, ट्रस्टची जी नोंदणी आहे तर ती नोंदणी कुठं करावी, हा सोपा विषय आहे. म्हणजे कुठं करायची म्हणजे धर्मादाय आयुक्त कार्यालयातच आपल्याला ती करायची आहे, पण कोणत्या कार्यालयामध्ये, कोणत्या ठिकाणच्या कार्यालयामध्ये. मॅडम मित्रांनो, आपण जेव्हाच एखाद्या संस्था नोंदणीचा आपला जर प्रस्ताव आपल्याला द्यायचा असेल तर त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की आपण आपल्या संस्थेचा कार्यालय जो पत्रव्यवहाराचा पत्ता आहे तो तो पत्ता कुठला दिलेला आहे आणि त्या दिलेल्या पत्त्याच्या अनुषंगानं तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं धर्मादाय आयुक्त कार्यालय जिथं असेल, म्हणजे ते पत्त्यामधलं जे ज्युरिडिक्शन आहे ते आणि तुमचा जिल्हा, तुम्हाला तुमच्या पत्त्यामध्ये जो जिल्हा दिलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे का ते बघायचं आहे. आणि तुमच्या पत्त्यामधील जिल्ह्यामध्ये जर धर्मादाय आयुक्त कार्यालय असेल तर तुम्हाला त्याच धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये तुमच्या नोंदणीचा प्रस्ताव तुम्हाला दाखल करावा लागेल. आणि ह्या आपल्या ट्रस्टच्या ॲडमिनिस्ट्रेशनचा जो आपला पत्ता आहे या पत्त्याबाबत कायद्यामध्ये सुद्धा स्पष्ट अशी तरतूद दिलेली आहे. आपला नोंदणीबाबतचा जो सेक्शन आहे त्याला कलम 18 आपण म्हणतो, ते registration of a public trust. It shall be the duty of trustee of a public trust to which the act has been applied to make an application for the registration of a public trust. आता याच्यामधले दोन आहेत, 18(2). Such application shall be made to the deputy or assistant charity commissioner of a region or sub-region within the limit of which trustee has an office of the administration of the trust. म्हणजे ऑफिसच्या ट्रस्ट ॲडमिनिस्ट्रेशनचा जो जो पत्ता आहे त्याप्रमाणे आपल्याला within the limit of trustee कोणता त्याच्या पत्त्यामध्ये जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये जे first deputy or assistant charity commissioner of the region or sub region, म्हणजे त्याच कार्यालयामध्ये आपल्याला जो पत्ता आहे तुमचा ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशनचा, त्याच्या व्यतिरिक्त जर ट्रस्टची जर काही प्रॉपर्टी असेल आणि काही प्रॉपर्टी जर दुसऱ्या जिल्ह्यात असेल, म्हणजे substantial portion of the property तरी सुद्धा चालेल. म्हणजे थोडी जरी प्रॉपर्टी तुमची ज्या जिल्ह्यात असेल त्या जिल्ह्यात सुद्धा तुम्ही करू शकता. Trust property or substantial portion of trust property is situate in a case may be, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये तुमची प्रॉपर्टी आहे किंवा substantial portion of your trust property जर तिथं असेल तर तुम्ही तुमच्या जिथं ट्रस्ट प्रॉपर्टी किंवा मग substantial portion of your trust property आहे तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये, डेप्युटी असिस्टंट चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या नोंदणीचा जो प्रस्ताव आहे तो तुम्हाला दाखल करावा लागेल. आणि हे करताना याच्यासोबत जे विश्वस्त म्हणून राहणार आहेत तर ते it is not required की that should be reside in the same district, म्हणजे त्या जिल्ह्यातलेच पूर्ण रहिवासी असावा असं नाहीये, तर तो राहू शकतो. तो जे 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 विश्वस्त आहे तर ते दुसऱ्या जिल्ह्यामधले सुद्धा रहिवासी ते असू शकतात. पण एक महत्वाचं आहे की ह्या संस्थेअंतर्गत जो बेनिफिट मिळणार आहे तर तो पब्लिक ॲट लार्जला त्याचा बेनिफिट झाला पाहिजे. आणि कधी कधी असं होतं की जर ट्रस्टी हा महाराष्ट्राच्या बाहेरचा असेल तर त्याला विश्वस्त होता येणार नाही का? तर त्याला होता येईल, पण हा जो बेनिफिट आहे तर तो म्हणजे पब्लिक ॲट लार्ज आहे त्यांना झाला पाहिजे. म्हणजे ट्रस्टी व्हेअर it reside त्याला काही अडचण नाही, पण जो काही आपण ट्रस्टच्या ॲडमिनिस्ट्रेशनचा पत्ता आपण देणार आहे तर तो पत्ता आपल्या ट्रस्टच्या ऑफिसच्या ज्युरिडिक्शनमधला असला पाहिजे. ज्या ज्युरिडिक्शनमध्ये ट्रस्टच्या ॲडमिनिस्ट्रेशनचं ऑफिस आहे तर त्या ज्युरिडिक्शनमध्ये आपल्याला संस्था नोंदणीचा जो प्रस्ताव आहे तर तो आपल्याला त्या कार्यालयामध्ये दाखल करावा लागेल. मित्रांनो, एक छोटासा विषय आहे पण अगदी महत्त्वाचा आहे की बाबा आपण आपला जो नोंदणीचा प्रस्ताव आहे तो कुठं दाखल केला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, आम्ही इथं आहे पण आम्हाला तिथलं कुठला तरी त्या लाईट बिलाचा पत्ता द्यायचा आहे, चालेल का? पण एखाद्या वेळेस ठीक आहे, साहेबांनी जर बघितलं नाही तर एखाद्या वेळेस होऊन सुद्धा जाईल, परंतु कायदा काय म्हणतो त्या दृष्टिकोनातून आपण बघणं गरजेचं आहे. आणि पुढे अडचणी येऊ नये, जे की प्रस्तावामध्ये दुरुस्ती, बदल वगैरे ह्या गोष्टी ज्याच्यात आणखी वेळ जातो, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला अवॉइड करण्यासाठी तरतूद काय आहे तर ती आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून या विषयावर मला व्हिडिओ करावा वाटला. आणि आपल्याला असं नवीन नवीन विषयावर जर काही मार्गदर्शन हवे असेल तर आपण आम्हाला आपले विषय सुचवा, आम्ही योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, NGO management related तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या NGO Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून की नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.